पण नाही भजन करत. सातवा महिना, पुन्हा आठवा महिना, नववा महिना लागतो, देवाला विनंती करतो, देवा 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 देवा, एकदा एकदा एकदा. आणि मग देव जन्माला घालतो. ऐका, हे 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 वर्णन हे ग्रंथकार करायला लागले. तो जीव जन्माला आला, जसा जीव जन्माला आला पहिल्यांदा रडत नाही बरं का आई. ऐका, त्या जीवाचं वर्णन करताना संत सांगतात, तो जीव रडत नाही, पहिल्यांदा त्याला शिंक येत असते. हे शास्त्र वर्णन करत. शिंक येते म्हणजे ऋषयः क्रांत द्रष्टारह नावाची बुद्धी, शिंक आली की ती बुद्धी निघून जाते आणि सत रजोगुणापासून प्राप्त झालेली शुद्ध बुद्ध कोरी अशी बुद्धी त्याला जन्माला येते. ती बुद्धी प्राप्त होती, ज्या बुद्धीने त्याला कळतं ना ती बुद्धी नष्ट होते आणि रजोगुणापासून बुद्धी प्राप्त होते. आणि मग तो रडायला सुरुवात करतो. रडतोही कसा, देव हजरच असतो जवळ. तू म्हटला होता जन्माला घाल, मी तुझं भजन करेल. देव उभाच असतो, बोल आता, आता बोल, आता बोल म्हटलं की तो म्हणतो कहा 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 मैंने कब वचन दिया तुझे? नाही. देव म्हणतो अरे आता तू म्हणत होता गर्भामध्ये मला जन्माला घाल, मी तुझं एकवीस हजार सहाशे वेळा भजन करेल, मी तुला कृपा करून तुला जन्माला घातलं, आणि तू आता कहा म्हणतो, असाच रडत राहशील. निघून जातो. आणि मग हा रडतो. लहान असताना मच्छर वगैरे काटायला लागले म्हणून रडतो. आणखी मोठा झालो असाच रडतो. आणखी मोठा झाला, आई वडील खेळणी आणून देत नाही म्हणून रडतो. आणखी मोठा झाला, शाळेत पाठवायला लागले म्हणून रडतो, अभ्यास होत नाही म्हणून रडतो, शिक्षक मारतात म्हणून रडतो. आणखी मोठा झाला, उपवर झाला, लग्न होईना म्हणून रडतो. कस बस लग्न झालं, आता लग्न झालं, कल कल निनादनी स्वजन हृदय आल्हादिनी कलुस कुल सहारिणी माय जगदंबा. का लग्न झालं? आधी लय बरं होतं, इकडं तिकडं फिरता येत होतं. विजू बाबा सात सात दिवसापर्यंत कथेला जाता येत होतं, आनंद उत्सव साजरा करता येत होता. लय अवघड आहे. आता मी फसायला लागलो, त्याला काय करावं? बरंय बरंय. लग्न झालं, ते त्रास निर्माण व्हायला लागला, कष्ट करावे लागायला लागले, घर संसाराला पैसा लागायला लागला, कष्ट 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 कष्टाने रडायला लागला. आणखी मोठा झाला, लेकरा बाळांना शिक्षणाला पैसा, अरे अनेक अनेक दुःख संकट, रडायला लागला. आणखी मोठा झाला, सुना आल्या, रडायला लागला. आणखी मोठा झाला. तुका म्हणे पापे येती रोगाची आरोपे. ते पाप जर्जर करायला लागले, दुःख व्यक्त करायला लागले, त्या रोगांमुळे दुःख व्हायला लागलं म्हणून रडायला लागला. रडतो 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 रडतो, रडणं बंद होतंय. ज्या दिवशी रडणं बंद झालं म्हणजे तद्धाम परमम मम, मरून जातो. पण रडणं थांबलं का? नाही थांबत. कबीरदासजी म्हणतात, अरे जब तुम जन्म में आए सब हसे तुम रोए, कबीरा ऐसी कर चलो तुम हसे जग रोए. अरे असं काहीतरी कर्म कर, मरता मरता लोकांनी रडलं पाहिजे, तू हसत हसत त्यांना विदाई केली पाहिजे. रडतो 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 पण आनंद कधी भगवंताचं भजन घेत नाही, भगवंताचं भजन करत नाही, भगवंताला दिलेलं वचन पाळत नाही. आणि मग त्यामुळे रडत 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 एक दिवस तो तद्धाम परमम मम असं वर्णन करतात. हे कोणाचं वर्णन आलं? हे जीवाचं वर्णन आलेलं आहे. तो आईच्या गर्भामध्ये. हे हे तुम्ही विज्ञानामध्ये ऐकलं असेल, पण हे ग्रंथाने वर्णन केलेलं आहे. पहिल्या महिन्यामध्ये, दुसऱ्या महिन्यामध्ये, तिसऱ्या महिन्यामध्ये हे काय? हे जीवाची उत्पत्तीचं वर्णन करतात. दैवना कर्मणे त्रेण जंतुर्देहोपपत्ते स्त्रिया उदरम पुंसा रेतः कणाश्रय, हे शास्त्र आहे. अनेक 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 जीवाची उत्पत्ती सांगतात, देवाची उत्पत्ती सांगतात. तो सगुण स्वरूपाला कसा आला त्याचं वर्णन करतात. ऐका, आता तो सगुण स्वरूपाला कसा येणार आहे त्याचं वर्णन पाहायचं. पण त्या वर्णनाच्या अगोदर एक वर्णन आहे, ते म्हणजे त्याचा जो शत्रू आहे ना, रामजींचा शत्रू कोण आहे? कोण आहे? बोलो बोलो कौन है? हा हा बोलो बोलो कौन है? अरे करता रहता सब कुछ पर भी मौन है. बडबड बडबड लावतात तरी आता मौन आहे विचारल्याच्या नंतर. बोला बोलो बोलो कौन है? नाही माहित? हा, रावण. त्या रावणाचं वर्णन यायला लागलं. तो निर्गुण स्वरूपाचा परमात्मा कसा जन्माला येणार, सगुण रूपाला कसा येणार ते तर वर्णन येणार, पण त्या अगोदर वर्णन येतं तो जो रावण आहे तो कसा निर्माण झाला, तो कसा जन्माला आला त्याचं वर्णन करतात. ऐका, एक प्रताप भानू नावाचा राजा होता. थोडक्यामध्ये सांगेल. प्रताप भानू नावाचा राजा, तो राजा अतिशय धर्मात्मा होता. रोज साधू संतांना जेवू घालायचा, रोज अनेको अनेको साधू संतांची सेवा करायचा प्रताप भानू. पण कधी त्याला असं वाटलं की आपली राज्याची सीमा वाढवावी, मग एके दिवशी त्याने काय केलं, राज्याची सीमा वाढवण्याकरता देश देशांमध्ये जायला लागला, युद्ध करायला लागला, युद्धामध्ये राज्य लोकांना हरवायला लागला.
एका राजाला हरवलं पण मारलं नाही, त्याला सोडून दिलं. त्याने कट रचला, याने मला माझं राज्य माझ्यापासून हिरवलं, याचा छळ कपट करणार आणि मी याला याच्याकडून याने माझं राज्य शासन घेतलंय, याचा मी नक्कीच नक्कीच पराभव करणार. प्रताप भानू राजा निघून गेला. ज्याला हरवलं होतं तो राजा जंगलामध्ये गेला आणि अघोरी विद्या प्राप्त करायला लागला. एके दिवशी हाच प्रताप भानू राजा जंगलामध्ये फिरायला लागला. फिरत असताना एका डुकराला मारत होता प्रताप भानू. मारत असताना अचानक ते डुक्कर निघून गेलं. वनामध्ये भटकला राजा आणि भटकल्याच्या नंतर एक सुंदर गुफा दिसली. त्या गुफेमध्ये थोडासा अग्नी दिसत होता. अग्नी दिसला, हा राजा तिथे गेला. तर तोच ज्याला हरवलं होतं तो राजा, ज्याचं नाव विचारायला लागले, तुझं नाव काय आहे? त्या राजाने बोलवलं आतमध्ये. प्रताप भानू तिथं गेला आणि विचारायला लागला, कोण आहात तुम्ही? तो ओळख नाही देत. तो स्वतःला म्हणायला लागला, नाम प्रताप भानू अवनिसा, तासु सचिव मैं सुनहु मुनिसा, फिरत अहेर परेऊ भुलई, बडे भाग देखे उपद भाई. कोण आहात? म्हणे मी एक तनू. कपट रूपामध्ये तो राजा बसला होता. प्रताप भानू म्हणतात, तुम्ही कोण आहात, या जंगलामध्ये काय करता? तेव्हा तो म्हणतो, मी एक तनू आहे. एक तनू म्हणजे मी चार युग पाहिले तेव्हापासून मी हेच शरीर आहे. प्रताप भानू तर आश्चर्यचकित झाला, म्हणजे तुम्ही अमर आहात? म्हणे हो अमर आहे. प्रताप भानूलाही थोडस वाटलं, अरे आपणही अमर व्हावं. तुम्ही काय तपश्चर्या केली? म्हणे काही नाही राजा, मी तुला उपाय.